शहादा तालुक्यातील वडाळी येथील नवसाला पावणाऱ्या गुरु गोरक्षनाथांच्या यात्रोत्सवाला महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर सुरुवात होणार आहे. दरवर्षी 2 दिवस चालणाऱ्या यात्रेला मोठ्या प्रमाणावर भाविक हजेरी लावतात. यंदा यात्रेत कुस्त्यांचे आयोजन केले नसल्याने कुस्तीप्रेमींचा हिरमोड झाला आहे. यात्रा काळात वरण रोडग्याचा नवस फेडण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. या ठिकाणी गोरक्षनाथांचे पुरातन मंदिर असून मंदिरातील गोरक्षनाथांची मूर्ती ही स्वयंभू आहे. जवळच असलेल्या रंगुमती नदीच्या पात्रात ही मूर्ती सापडल्याची आख्यायिका आहे. या नदीकाठावरील 7 मारुती मंदिरांपैकी एक मारुती मंदिर व परिसरातील एकमेव शनी मंदिर याच ठिकाणी असल्याने तसेच छोटेसे मंदिर उभारण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी घेतला. या मंदिराची सेवा पुजारी देवाजी माळी हे करीत आहेत. काही ज्येष्ठांच्या म्हणण्यानुसार या यात्रेत सन 1965 ते 1970च्या काळात सागवान लाकडांची मोठी बाजारपेठ होती. त्यामुळे ही यात्रा पूर्वी 15 ते 20 दिवस चालत असे. ही यात्रा आता 2 दिवसावर येऊन ठेपली आहे. या मंदिरात भाविकांची वाढती संख्या पाहता सन 2016 साली लोकवर्गणीतून ग्रामस्थांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या स्थानिक विकास निधीतून भव्य असा सभा मंडप देखील बांधला आहे. यात्रा काळात मंदिराला कुस्ती संघ रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई करते. यात्रेनिमित्त शेजारील मध्य प्रदेश, गुजरातसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात व आपला नवस फेडतात. 2 दिवस चालणाऱ्या या यात्रेसाठी विविध व्यावसायिक यात्रेच्या पूर्वसंध्येला दुकाने थाटतात. यात मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत असते. ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व सुविधा यात्रेकरूंना पुरवल्या जातात. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.